जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अशोकराव येडे, छत्रपती संभाजीनगरचे शहराध्यक्ष इम्रानभाई शेख, तसेच जिल्ह्याचे सचिव रामधनजी जमाले, संघटन मंत्री राऊतजी, बीड शहराचे शहराध्यक्ष सादेकभाई, आदरणीय व्यासपीठ आणि आपण सगळे पदाधिकारी, जमलेले पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि भगिनी, बऱ्याच काळानंतर आणि बऱ्याच गॅपनंतर ज्यावेळेस आपण महाराष्ट्रात दादाच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दादानी ज्यावेळेस आम्ही बीडला येत होतो तर आम्हाला फक्त तीन आणि एक चार लोक आमच्याकडे असायचे. अशोकराव जमालेजी, राऊतजी आणि आमचे सादेकभाई नव्हते त्या काळात, आणि ते माजलगावचे आपले सहदेव खंडागळे. अशा चार कार्यकर्त्यापासून दादा त्या चार कार्यकर्त्याची मीटिंग घ्यायला सुद्धा या बीड शहरामध्ये येतो आणि त्या चार कार्यकर्त्याला बळ दिल्यामुळे दादाच्या मार्गदर्शनाखाली आज आपण जे जमलेलो आहात त्या या जिल्हा कमिटीच्या मेहनतीचं फळ आहे. त्यांची काम करण्याची पद्धत, संघटन बांधण्याची पद्धत, मुद्दे घेण्याची पद्धत, चांगल्या पद्धतीनं काम करून कार्यकर्ता कसा जोडावा, त्याच्याशी फिजिकल रिलेशन कसे ठेवावे, त्याच्याशी संवाद कसा घडावा, त्याच्या सुखदुःखात कसं गेलं पाहिजे, हे आमच्या जिल्हा टीम अशोकरावांच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीनं काम करतात. म्हणूनच आज दादा तुम्हाला सांगतो की बीड जिल्ह्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आणि विधानसभेमध्ये इलेक्शन चांगल्या पद्धतीनं आपण लढून जिंकू शकतो अशी परिस्थिती या शहर कमिटीनं, या जिल्हा कमिटीनं चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विधानसभेमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं जाता येईल, जाण्यासाठी कोणकोणत्या रणनीती आपण तयार केल्या पाहिजे, संघटनात्मक राहिलेलं काम कसं केलं पाहिजे, चार लोकांची आपण शंभर लोक कार्यकर्त्याची फळी तयार करण्याची जबाबदारी त्या चार लोकांनी केली, तीच जबाबदारी पुढे तुमच्यावर सोपवली जात आहे. आज ज्यांना ज्यांना आपण नियुक्ती दिली, निवड केली, निवड केली म्हणजे त्यांना ती जबाबदारी दिली आहे की त्या त्या तालुक्यामध्ये त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं कार्यकर्त्याचा संच वाढेल, कशा पद्धतीनं कार्यकर्ते जास्त पद्धतीनं वाढतील आणि आपल्याला तिथे इलेक्शन जिंकून येईल, जिंकण्यासारखे कार्यकर्ते पक्षामध्ये आणून आपल्याला निवडणूक प्रक्रियेमधून जोपर्यंत आपण सत्तेमध्ये जात नाहीत तोपर्यंत आपल्याला दिल्लीसारखं काम करता येऊ शकत नाही.
आणि दिल्ली सारख्या योजना इथे जर राबवायच्या असतील आणि इथे जर आपल्याला दिल्लीसारखं सरकार पाहिजे असेल तर आपल्याला तळागाळामधून प्रत्येक गावागावात ग्रामपंचायत निवडून आणली पाहिजे, पंचायत समिती निवडून आणली पाहिजे, जिल्हा परिषदेला आपली माणसं निवडून आणली पाहिजे, तरच आपल्याला बदल करणं शक्य आहे. फक्त पारावर बसून गप्पा ठोकून चर्चा करून प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीत.
हॅलो, हां साहेब.
या यंत्रणेमध्ये स्वतःला झोकून देऊन स्वतःला उतरावं लागेल, प्रत्येकाला इलेक्शन लढावं लागेल.
आता तुम्ही कुठे आहे? त्या मधी गल्लीमध्ये या ना, खोसे साहेबाचं हॉस्पिटल नाही
नाही तर असं नको व्हायला मी पक्षामध्ये आहे पण शेजारच्यानं इलेक्शन लढलं पाहिजे, त्याला द्या तिकीट, आणि त्याला तिकीट दिलं आणि तो निवडून आला, तुमचं ऐकलंच नाही, आपच्या बा सिस्टमनं कामच नाही केलं, मग काय करणार?
वर खाली पत्रकार आलेत बघा बरं. वरती चालू आहे कार्यक्रम.
पश्चाताप करण्याची वेळ नको. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यानं स्वतःचा टार्गेट ठेवा की आपल्या इलेक्शन लढायचं आहे, मला जिंकायचं आहे, मला बदल करायचा आहे. बदल त्याच वेळेस होऊ शकतो ज्या वेळेस तुम्ही निवडणूक जिंकून सत्तेमध्ये याल आणि ज्या वेळेस तुम्हाला सही करून एखादी पत्र काढता येतं, एखादी ऑर्डर काढायची ताकद तुमच्यात निर्माण होते, त्यावेळेसच सिस्टम बदलू शकतो, तोपर्यंत बदलणार नाही. बोलून वरडून काही होणार नाही, पण आपल्याला ज्या चुका चाललेल्या आहेत त्याचे आवाज उठवण्याची क्षमता सुद्धा आपल्यामध्ये ठेवावं लागेल. आवाज उठवला पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे, लोकांना समजून सांगितलं पाहिजे. आणि हे सगळं तुमची जिल्हा टीम मात्र चांगल्या पद्धतीने काम करते. असंच आपण सगळे काम करून चांगल्या पद्धतीने न्याय कसा देता येईल आणि बीड जिल्ह्यामध्ये आपचं नेतृत्व, आपचं सत्तांतर कसं घडवण्या घडवता येईल याबाबत आपण यापुढे काम करावं असे मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि महिला कमिटीला थोडीशी इथून सूचना देतो की इथे आपण राज्य कमिटीवर एक महिला घ्या आणि जिल्हा कमिटी सुद्धा द्या, राज्यामध्ये त्यांना स्थान देता येईल, म्हणजे जेणेकरून इथे महिलांचं स्थान वाढेल, अशी मी महिला कमिटीला सुद्धा तुमच्यासमोर विनंती करतो. आणि महिलांची संख्या जास्तीत जास्त कशी होईल त्याबाबत आपण सगळे काळजी करून सहकार्य कराल, त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देऊन पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.